नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी संदेश Naukar Bharti या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. BMC निरीक्षक पदासाठीच्या 178 जागांसाठीची भरती प्रक्रिया पार पडली आहे. या भरती प्रक्रियेचा निकाल जो आहे या निकालासंदर्भात महत्त्वाची अपडेट जारी करण्यात आलेली आहे. उत्तर तालिकेसंदर्भातली अपडेट पाहू शकता. BMC Brihanmumbai महानगरपालिका कर निर्धारण आणि संकलन खाते सुधारित सूचनापत्रक जारी करण्यात आलेलं आहे. जाहिरात क्रमांक 1917 MSC 2024-25 दिनांक 16 सप्टेंबर 2024 अन्वये मुंबई बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या कर निर्धारण व संकलन खात्यातील निरीक्षक या संवर्गातील 178 रिक्त पदांकरता प्रसारित करण्यात आलेल्या जाहिरातीच्या अनुषंगाने दिनांक 10 डिसेंबर 2024 रोजी महाराष्ट्र राज्यातील 26 जिल्ह्यात 50 परीक्षा केंद्रांवर निरीक्षक पदाकरता परीक्षा बाह्य संस्थेमार्फत म्हणजेच TCS मार्फत घेण्यात आली आहे. सदर ऑनलाईन परीक्षेच्या उत्तर तालिकेवरील ऑब्जेक्शन उमेदवारांकडून 18 डिसेंबर 2024 ते 21 डिसेंबर 2024 या कालावधीमध्ये मागवण्यात आले होते. परंतु ऑनलाईन परीक्षेच्या उत्तर तालिकेवरील आक्षेप ऑब्जेक्शन उमेदवारांकडून मागवण्याच्या कालावधीमध्ये सुधारणा करण्यात आली असून याकरता ऑब्जेक्शन फॉर्मचा टॅब जो आहे 25 डिसेंबर 2024 रोजी दुपारी 3 वाजेपर्यंत बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या जे संकेतस्थळ आहे या पोर्टलवर उपलब्ध राहील. या संकेतस्थळावर कार्यान्वित करण्यात आलं आहे. उमेदवारांनी विहित शुल्काचा भरणा करून उत्तर तालिकेवरील आक्षेप नोंदवणे आवश्यक आहे. यानुसार पाहू शकता, केवळ या माध्यमाद्वारे प्राप्त उत्तर तालिकेवरील आक्षेप ऑब्जेक्शन विचारात घेतले जातील. उमेदवारांकडून इतर कोणत्याही माध्यमाद्वारे प्राप्त झालेले उत्तर तालिकेवरील आक्षेप विचारात घेतले जाणार नाहीत. तसेच याबाबत कोणत्याही स्वरूपाचा पत्रव्यवहार उमेदवारास कार्यालयाद्वारे करण्यात येणार नाही. महत्त्वाची सूचना पाहू शकता, जी ऑनलाईन ऑब्जेक्शनसाठीची जी आहे उत्तर तालिकेमध्ये ऑब्जेक्शनसाठीची लिंक जी आहे ती वाढवण्यात आलेली आहे. 25 डिसेंबर 2024 पर्यंत जे आहे यासाठी लिंक जी आहे ती देण्यात आलेली आहे आणि त्यानुसार ज्यांना उत्तर तालिकेवर लिंकमध्ये ऑब्जेक्शन घ्यायचं आहे ते ऑब्जेक्शन घेऊ शकतात. पाहू शकता यामध्ये ऑप्शन आहे, ही अधिकृत लिंक आहे बृहन्मुंबई महानगरपालिकेची TCSद्वारे घेण्यात आलेल्या निरीक्षक 178 पदांसाठीची. या लिंकवरून तुम्हाला जे आहे 25 डिसेंबर 2024 पर्यंत 3 वाजेपर्यंत ऑब्जेक्शन घेतलं जाऊ शकतं. ज्या प्रश्नांमध्ये तुम्हाला ऑब्जेक्शन घ्यायचं आहे यासाठी तुम्हाला लॉग इन करायचं आहे आणि लॉग इन केल्यानंतर प्रश्नांचा जो कोड आहे तो सिलेक्ट करून यानंतर तुम्हाला ऑब्जेक्शन घेता येईल. या संदर्भातली अपडेट जी आहे महत्त्वाची अपडेट जारी करण्यात आलेली आहे BMCकडून.
जे निकाल आहे या निकालासंदर्भातली पुढची अपडेटसुद्धा लवकरच जाहीर केली जाईल. यानंतरच्या प्रोसेसमध्ये जी आहे उमेदवारांची मार्क्स जाहीर केले जातील, म्हणजे मार्क्स असतील, पहिले मार्क्स असतील आणि यानंतर नॉर्मलायझेशनचे मार्क्स एकत्र दाखवले जातील. म्हणजे साधे मार्क्स जे आहेत आणि आफ्टर नॉर्मलायझेशन, बिफोर आणि आफ्टर हे दोन्ही दाखवले जातील. यामध्ये मार्क्स दर्शवले जातील आणि यानंतर जो निकाल आहे अंतिम मेरिट लिस्ट उमेदवारांची जाहीर केली जाईल. ही प्रोसेससुद्धा लवकरच केली जाईल. निरीक्षक 178 पदांसाठीची जी भरती प्रक्रिया आहे यासाठी ज्या उमेदवारांनी अजून ऑब्जेक्शन आक्षेप घेतला नाही त्यांच्यासाठी 25 डिसेंबर 2024पर्यंत लिंक वाढवण्यात आलेली आहे. असे उमेदवार ऑब्जेक्शन देऊ शकतात, म्हणजेच त्यांचं जे आक्षेप आहे, प्रश्नांवरचा आक्षेप तो घेतला जाऊ शकतो. सिंपल प्रोसेस आहे. ज्या प्रश्नांवर तुम्हाला ऑब्जेक्शन घ्यायचं आहे, आक्षेप घ्यायचा आहे ते सिलेक्ट करायचं आहे आणि सिलेक्ट केल्यानंतर ती जी फी पेमेंट आहे ती करून तुम्हाला ऑब्जेक्शन घेणार आहात त्या आक्षेपबद्दल काही म्हणजे सपोर्टिंग डॉक्युमेंट, PDF किंवा नोट्स फाईल असतील त्या अपलोड केले जाऊ शकतात. आणि यानंतर आक्षेपावरतून जी अंतिम उत्तर तालिका आहे ही BMCकडून जाहीर केली जाईल. अंतिम उत्तर तालिकेनंतर जी मेरिट लिस्ट आहे आफ्टर नॉर्मलायझेशन, बिफोर नॉर्मलायझेशन ही जाहीर केली जाईल. या महत्त्वाच्या अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भारतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब.